मित्रांनो नमस्कार, मी shrikantdeshpande. digitalVidnyan या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण इयत्ता 10वीसाठी विज्ञान आणि तंत्रज्ञान भाग 1 मधील पाठ पहिला गुरुत्वाकर्षण, तर या पाठामध्ये एक महत्त्वाचा मुद्दा आहे तो म्हणजे केप्लरचे नियम, Kepler's laws of planetary motion. तर या नियमाविषयी आपण माहिती घेणार आहोत. हे नियम आपल्याला प्रश्न चौथ्यामध्ये 5 मार्कांसाठी किंवा प्रश्न तिसऱ्यामध्ये अथवा दुसऱ्यामध्ये 3 किंवा 2 मार्कांसाठी विचारले जाऊ शकतात. त्या दृष्टीने हा प्रश्न अतिशय महत्त्वाचा आहे, हा मुद्दा अतिशय महत्त्वाचा आहे. तर मित्रांनो, प्राचीन कालावधीपासून मानवाला ग्रहाच्या स्थितीविषयी, या ग्रहाविषयी, ताऱ्यांविषयी खूप उत्सुकता लागलेली आहे आणि त्यानुसार आपण या सर्व ग्रहांचं निरीक्षण करत आलेलो आहोत. तर गॅलिलिओच्या अगोदर म्हणजे गॅलिलिओनी दुर्बिणीचा शोध लावलेला आहे. तर गॅलिलिओनी दुर्बिणीचा शोध लावण्याच्या अगोदर ही निरीक्षणे केवळ डोळ्यांनी केली जात असत, परंतु 16व्या शतकापर्यंत या सर्व ग्रहांच्या स्थितीबाबत व गतीविषयी मानवाकडे बरीचशी माहिती उपलब्ध झालेली होती आणि त्यानुसार योहानस केपलर या शास्त्रज्ञांनी ती सर्व माहिती योग्य प्रकारे अभ्यासली व त्यांना असे आढळून आले की ग्रहांच्या गतीला काही विशिष्ट असे नियम आहेत. म्हणजेच हे सर्व ग्रह सूर्याभोवती जे फिरत आहेत, परिभ्रमण करत आहेत, हे सर्व एका विशिष्ट नियमांचं पालन करून सूर्याभोवती परिभ्रमण करत आहेत. आणि त्यानुसार केपलर यांनी ग्रहांच्या गतीविषयी एकूण 3 नियम मांडलेले आहेत. तर आजच्या या व्हिडिओमध्ये आपण ह्या तिन्ही नियमांची अतिशय सखोलपणे, कमी कालावधीमध्ये, कमी वेळामध्ये खूप सखोलपणे आपण माहिती घेणार आहोत. चला तर मित्रांनो, या व्हिडिओला सुरुवात करूया. तर केप्लरचे हे 3 नियम कोणते आहेत त्याविषयी आपण माहिती घेऊया अगोदर. तर ग्रहाची कक्षा ही लंबवर्तुळाकार असून सूर्य त्या कक्षेच्या नाभीवर असतो, पहिला नियम. दुसरा नियम, ग्रहाला सूर्याशी जोडणारी सरळ रेषा ही समान कालावधीत समान क्षेत्रफळ व्यापन करते. तिसरा नियम, सूर्याची परिक्रमा करणाऱ्या ग्रहाच्या आवर्तकालाचा वर्ग हा ग्रहाच्या सूर्यापासूनच्या सरासरी अंतराच्या घनाला समानुपाती असतो. तर या तिन्ही नियमांचं स्पष्टीकरण आपण अभ्यासणार आहोत. सर्वात अगोदर केप्लरचा पहिला नियम. तर केप्लरचा पहिला नियम काय सांगतो? ग्रहाची कक्षा ही लंब वर्तुळाकार असून सूर्य त्या कक्षेच्या नाभीवर असतो. तर सर्वात अगोदर ही लंबवर्तुळाकार काय आहे त्याविषयी आपण माहिती घेऊया. तर आपल्या पुस्तकामध्ये ही आकृती दिलेली आहे. लंबवर्तुळ म्हणजे एखाद्या शंकूला एका प्रतलाने तिरके छेदले असतात. या ठिकाणी शंकू दिलेला आहे, हा शंकू तर या शंकूला तिरके छेदले असता, सरळ छेदायचं नाही असं एकदम सरळ जर छेदले तर आपल्याला वर्तुळ मिळेल. तर या शंकूला तिरके छेदले असता जी आपल्याला आकृती मिळते ती आकृती म्हणजे लंबवृत्त आहे. या ठिकाणी तुम्ही आकृती पाहता तर ही लंबवृत्त अशी आकृती मिळते आणि या लंबवृत्ताला दोन नाभिबिंदू असतात. तर ही लंबवर्तुळाकार किंवा लंबवृत्त आहे, वर्तुळाकार तर नाही आहे, वर्तुळाकार आपल्याला माहित आहे या प्रकारे असतं. तर हे लंबवर्तुळाकार आहे, तर याला दोन नाभी आहेत. ज्या प्रकारे सामान्यपणे एका वर्तुळाला एक केंद्रबिंदू असतो, त्याच प्रकारे या लंबवर्तुळाकार आकृतीला दोन नाभी असतात. तर पहिली नाभी F1 आणि दुसरी नाभी F2. तर या नाभीला इंग्रजीमध्ये फोकस म्हणतात, त्यामुळं या ठिकाणी कॅपिटल लेटर वापरायला आहे F1 आणि त्यानंतर F2. तर हे दोन नाभी आहेत. त्यानंतर आणखी याचा एक या लंबवर्तुळाकार आकृतीचं आणखी एक महत्त्वाचं वैशिष्ट्य आहे की या दोन नाभी बिंदूपासूनच्या, दोन नाभी बिंदू म्हणजे कोणते, F1 आणि F2. तर या दोन नाभी बिंदूपासूनच्या वृत्तावरील कोणत्याही बिंदूच्या अंतराची बेरीज ही एक समान असते. आता या ठिकाणी आकृतीमध्ये या वृत्तावरील तीन बिंदू दिलेले आहेत. पहिला बिंदू A, दुसरा B आणि त्यानंतर तिसरा बिंदू C. तर नाभी बिंदूपासूनच्या वृत्तावरील कोणत्याही बिंदूच्या अंतराची बेरीज ही समान आहे. सर्वात अगोदर आपण एक बिंदू घेऊया, बिंदू A. तर बिंदू A पासूनचं पहिल्या नाभीपासूनचं अंतर हे काय येईल, AF1 येईल. त्यानंतर A बिंदूचंच दुसऱ्या नाभीपासूनचं अंतर काय येईल, AF2 येईल. या प्रकारे तर हे दोन अंतराची बेरीज ही समान असेल आणि B बिंदूपासून ह्या दोन्ही नाभीच्या अंतराची बेरीज ही समान असेल, म्हणून AF1 अधिक AF2 बरोबर आहे BF1 अधिक BF2 शी. त्यानंतर तिसरा एक बिंदू आहे बिंदू C. त्यानुसारच याच नियमानुसार CF1 अधिक CF2, तर हे दोन्ही अंतराची बेरीज समान असेल AF1 AF2 तसेच BF1 आणि BF2 शी. म्हणजेच या ठिकाणी लक्षामध्ये घ्या की वृत्तावरील कोणत्याही दोन बिंदूच्या अंतरांची बेरीज ही समान असेल, मग तो बिंदू A असेल अथवा B असेल किंवा C असेल किंवा आणखी नवीन एखादा बिंदू D असेल. तर हे वैशिष्ट्य आहे या लंबवर्तुळाकार आकृतीचं. त्यानुसार आपण पहिल्या नियमाकडे परत जाऊया. पहिला नियम आहे की ग्रहाची कक्षा ही लंबवर्तुळाकार असून सूर्य त्या कक्षेच्या नाभीवर असतो. म्हणजेच आपल्याला तर माहित आहे की प्रत्येक ग्रह सूर्याभोवती फिरत असतो. सूर्याभोवती फिरत असताना प्रत्येक ग्रह एका वर्तुळाकार मार्गाने नाही तर लंबवर्तुळाकार मार्गाने फिरत असतो. हाच केप्लरचा पहिला नियम आहे. म्हणजे या ठिकाणी तुम्ही पाहू शकता की या ठिकाणी हा सूर्य आहे आणि हा कोणता तरी एक ग्रह आहे. समजा ही आपली पृथ्वी आहे, ही सूर्याभोवती परिभ्रमण करत आहे, सूर्याभोवती फिरत आहे. परंतु कोणताही ग्रह हा सूर्याभोवती केवळ वर्तुळाकार मार्गाने फिरत नाही, तर प्रत्येक ग्रह हा सूर्याभोवती लंब वर्तुळाकार मार्गानेच फिरतो. हाच एकदम साधा सोपा नियम आहे केप्लरचा पहिला नियम. त्यानुसार आणखी आपण वेगळ्या आकृतीच्या मदतीने, ॲनिमेशनच्या मदतीने समजून घेऊया की या ठिकाणी लंबवर्तुळाकार आकृती आहे आणि या लंबवर्तुळाकार आकृतीला दोन नाभी असतात. ठीक आहे, या ठिकाणी हे F1 आणि या ठिकाणची ही दुसरी नाभी F2. तर या दोन नाभीपैकी कोणत्याही एका नाभीवरती सूर्य असतो. म्हणजेच लंबवर्तुळाकार मार्गाला किंवा या आकृतीला दोन नाभी आहेत आणि त्या दोन नाभीपैकी कोणत्याही एका नाभीवरती सूर्य असतो आणि त्या सूर्याभोवती ग्रह परिभ्रमण करत असतो. केवळ एकच ग्रह नाही, तर आपल्या सूर्यमालेमधील जेवढे काही ग्रह आहेत हे सर्व ग्रह या सूर्याभोवती लंबवर्तुळाकार मार्गानेच परिभ्रमण करत असतात. हाच आहे केप्लरचा पहिला नियम. त्यानंतर जाऊया केप्लरच्या दुसऱ्या नियमाकडे. दुसरा नियम काय सांगतो की ग्रहाला सूर्याशी जोडणारी सरळ रेषा ही समान कालावधीत समान क्षेत्रफळ व्यापन करते. या ठिकाणी दोन गोष्टी लक्षामध्ये घ्या की या ठिकाणी कालावधी देखील समान आहे आणि क्षेत्रफळ देखील समान आहे. तर हा केप्लरचा दुसरा नियम आहे. तर आकृतीच्या मदतीने आपण समजून घेऊया. आता पहिल्या नियमानुसार कोणताही ग्रह सूर्याभोवती, आपला सूर्य सूर्याभोवती लंबवर्तुळाकार मार्गाने परिभ्रमण करत आहे आणि या लंबवर्तुळाकार मार्गाच्या कोणत्याही एका नाभीवरती सूर्य असतो. आता या ठिकाणी अशी एक कल्पना करायची आहे आपल्याला की ग्रहाला एक सरळ रेषा सूर्यापासून जोडते ही या ठिकाणी. त्यानंतर दुसरी रेषा ही सूर्याला या ग्रहाशी जोडत आहे, हे एक काल्पनिक रेषा आहे. त्यानंतर हाच नियम आणखी दुसऱ्या एखाद्या ॲनिमेटेड आकृतीच्या मदतीने समजून घेऊया. केप्लरचा हा दुसरा नियम. दुसरी आकृती या ठिकाणी आपला सूर्य आहे आणि सूर्याभोवती हा ग्रह परिभ्रमण करत आहे. तुम्ही लक्षपूर्वक जर पाहिलं तर या ठिकाणी एक गोष्ट लक्षामध्ये येत आहे की हा परिभ्रमण करणारा, सूर्याभोवती फिरणारा हा जो ग्रह आहे सूर्याच्या जवळ आल्यानंतर ह्याचा वेग अचानकपणे वाढत आहे आणि जसा जसा हा ग्रह सूर्यापासून दूर जाईल तसतसं या ग्रहाची गती थोडीशी कमी होत आहे आणि सूर्याच्या जवळ आल्यानंतर या ग्रहाची गती अचानकपणे वाढत आहे. याच आधारे केप्लरचा दुसरा नियम आपण स्पष्टीकरण करून घेत आहोत. तर असं का होत असेल, तर याचं उत्तर आहे की सूर्याचं गुरुत्वीय बल किंवा सूर्याची गुरुत्वीय शक्ती, आणि म्हणूनच हा ग्रह सूर्याच्या जवळ आल्यानंतर सूर्य या फिरणाऱ्या ग्रहावरती अधिक गुरुत्वीय बल प्रयुक्त करत आहे आणि या सूर्याच्या गुरुत्वीय बलामुळेच हा ग्रह सूर्याच्या जवळ आल्यानंतर अतिशय वेगाने पुढे जात आहे आणि हा ग्रह सूर्यापासून दूर गेल्यानंतर सूर्याची गुरुत्वीय शक्ती ही कमी पडते. त्यानुसार सूर्यापासून दूर गेल्यानंतर या ग्रहाची गती हळूहळू कमी होत आहे. त्यानंतर परत ग्रह सूर्याच्या जवळ आल्यानंतर सूर्याच्या गुरुत्वीय बलामुळे सूर्याचा वेग आणखी वाढत आहे. त्यानंतर आणखी एका दुसऱ्या आकृतीच्या मदतीने आपण समजून घेऊया. या ठिकाणी हा सूर्य आहे ज्याला आपण एस बिंदू नाव देऊया. त्यानंतर ह्या लंबवर्तुळाकार आकृतीची ही दुसरी नाभी ती मोकळी आहे, एका नाभीवरती सूर्य आहे. त्यानंतर या सूर्यापासूनचं हा ग्रह परिभ्रमण करत असताना एका बिंदूजवळ येतो, तो बिंदू काय आहे, P1 आहे. आणि परिभ्रमण करत असताना या अक्षावरती पुढं पुढं जात असताना हा ग्रह आता एका बिंदूजवळ आला, तो बिंदू आहे P2. त्यानंतर या ठिकाणी एक एरिया तयार होत आहे, तो एरिया कोणता आहे, P1 S P2. ठीक आहे, तर या एरियाचं ह्याला आपण नाव देऊया एरिया A1 किंवा केवळ 1. तर हा एरिया आहे P1, P1 S आणि P2. या परिघावर म्हणजेच P1 आणि P2 पर्यंत काही अंतर पार केलेलं आहे, तर त्या अंतराला आपण नाव देऊया C1. आणि या ठिकाणची ही त्रिज्या जी आहे P1 आणि सूर्य म्हणजेच P1 का एक बिंदू आहे ज्या ठिकाणी ग्रह आहे. ठीक आहे, तर P1 आणि सूर्य यामधील जे अंतर आहे त्याला आपण R1 गृहीत धरूया. तर हे अंतर किती असेल, या ठिकाणी आपण हे उदाहरण समजून घेण्यासाठी काही आकडे देऊया, तरी अंतर कमी आहे. त्यानंतर दुसरा एक एरिया घेऊया, त्यानंतर आपण या आकड्याकडे जाऊया, उदाहरण समजून घेऊया. दुसरा एक एरिया, आता हाच ग्रह या परिघावरती परिभ्रमण करत असताना P2च्या नंतर P3 पर्यंत येईल. P3 पासून हा ग्रह परत पुढचा जो बिंदू आहे P4 पर्यंत जाईल आणि या ठिकाणी परत एक क्षेत्र तयार होईल, एक एरिया तयार होतोय. तो एरिया, ते क्षेत्र कोणतं असेल, तर ते असेल P3 S P4. ठीक आहे, त्यानंतर हा P4 पासून हा ग्रह आणखी पुढे जाईल, त्या ठिकाणी काय येईल, P5, त्यानंतर P6 आणि त्यानंतर परत सूर्यापासूनचं हे अंतर हे देखील आपल्याला लक्षामध्ये ठेवणं गरजेचं आहे. तर P3 पासून P4 पर्यंत हा ग्रह या परिघावरती परिभ्रमण करत आहे आणि पुढे जात आहे. त्यानंतर बिंदू पॉईंट P5 पासून हा ग्रह पॉईंट P6 पर्यंत असाच पुढे जात आहे. त्यानंतर इथलं क्षेत्रफळ जर आपण विचारामध्ये घेतलं तर P5 S P6 हे देखील विचारामध्ये घेऊया आपण. P5 S आणि त्यानंतर P6, area 1 आणि एरिया 2 या दोन्ही एरियांची आपण या ठिकाणी तुलना करूया. इथं काय सांगितलेलं आहे की समान कालावधीमध्ये समान क्षेत्रफळ व्यापन करतं. क्षेत्रफळ कोणतं आहे सर्वात अगोदर जाणून घेऊया. P1 S P2, हे पहा P1 S P2 हे एक क्षेत्रफळ आहे ज्याला आपण एरिया 1 ने दर्शवलेलं आहे. तर हे क्षेत्रफळ एरिया 1 बरोबर एरिया 2 आहे. एरिया दुसरा कोणता आहे? P3 S P4. तर हे दोन्ही क्षेत्रफळ समान आहेत. आता प्रश्न पडेल की या ठिकाणी एरिया 1 थोडासा आपल्याला कमी दिसतोय आणि एरिया 2 थोडासा अधिक दिसतोय, तरी देखील हे क्षेत्रफळ बरोबर आहेत. असं का असेल? तुम्हाला या अगोदर याचं कारण सांगितलेलं आहे. तर याचं कारण काय की सूर्याच्या गुरुत्वाकर्षण शक्तीमुळे हा परिभ्रमण करणारा ग्रह सूर्याच्या जवळ आल्यानंतर त्याचा वेग अचानक वाढतोय. इथं तुम्ही पाहू शकता वेग वाढला आणि सूर्यापासून दूर गेल्यानंतर ह्याचा वेग कमी होत आहे. त्यामुळं सूर्याच्या जवळ आल्यानंतर हा ग्रह वेग वाढतोय आणि कमी कालावधीमध्ये हा ग्रह अधिक अंतर पार करत आहे सूर्याच्या जवळ असताना. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता की या ठिकाणचं हे जे अंतर आहे हे अधिक आहे, कारण या ग्रहाचा वेग अधिक झालेला आहे, वेग वाढलेला आहे. जसं जसं हा ग्रह सूर्यापासून दूर जाईल तसं तसं या परिघावरील या ग्रहाचा जे अंतर आहे हे कमी होईल. या ठिकाणी तुम्ही पहा हे अंतर कमी होत आहे. त्यानुसार P1 आणि P2 मधील अंतर अधिक आहे आणि P5 आणि P6 मधील हेच अंतर कमी आहे. परंतु या परिघावरील अंतर जरी कमी झालं तरी त्याची त्रिज्या वाढलेली आहे. मित्रांनो लक्षामध्ये घ्या, त्याची त्रिज्या वाढलेली आहे. हे या ठिकाणी अंतर अधिक आहे परंतु त्रिज्या कमी आहे. P1 त्यानंतर P2 या दोन बिंदूपर्यंत ग्रहाला जितकं अंतर पार करायचं आहे तेवढं अंतर पार करण्यासाठी तितकाच वेळ लागतोय जितका की P5 आणि P6 पर्यंत जाण्यासाठी. त्यामुळं हे क्षेत्रफळ अगदी समान आहे. आता या ठिकाणी आपण थोडेसे आकडे घेऊन समजून घेऊया. तर एरिया 1चं उदाहरण लक्षामध्ये घेऊया आपण. तर P1 आणि सूर्य यामधील जे अंतर आहे थोडंसं कमी आहे. हे अंतर आपण किती घेऊया समजून घेण्यासाठी आपण हे आकडे घेत आहे. हे अंतर आहे 2. त्यानंतर P3 पासून P4 पर्यंत एरिया 2 मधले हे आपण थोडेसे आकडे लक्षामध्ये घेऊया. या ठिकाणी S P4 ह्याच्यातले अंतर थोडंसं अधिक आहे, त्रिज्या अधिक आहे, कारण आता हा ग्रह सूर्यापासून दूर चाललेला आहे. याचा त्रिज्या आपण घेऊया R2, ती किती असेल, 2 पेक्षा अधिक असेल नक्कीच. या ठिकाणी उदाहरण समजून घेण्यासाठी आपण 4 देऊया. त्यानंतर P1 पासून P2 पर्यंत हा ग्रह ज्यावेळेस परिभ्रमण करेल त्यावेळेस या ग्रहाने कापलेलं अंतर जे सरकमफरन्स आहे ते आपण C1 ने दर्शवूया. तर हे C1 ची किंमत घेऊ आपण 6. त्यानंतर एरिया 2 साठी P3 पासून P4 पर्यंत जो ग्रह परिभ्रमण करत आहे या परिघावर ते आपण C2 ने दर्शवूया. हे नक्कीच कमी असेल, C2 घेऊया आपण 3. त्यानंतर या ठिकाणचा जो एरिया 1 आहे, एरिया 1 जो आहे त्याचा आपण क्षेत्रफळ काढत असताना काय घ्यावं लागेल, त्रिज्या R1 गुणिले परिघावरील अंतर C1. तर याची आपण किमती ठेवूया. R1 आहे 2 गुणिले परिघावरील अंतर आहे 6, उत्तर येईल 12. त्यानंतर एरिया 2 घेऊया आपण. एरिया 2च्या किमती काय आल्या, R2 घेऊया. या ठिकाणी R2 आहे तर R2 गुणिले C2 ह्याच्या किमती ठेवूया आपण. R2ची किंमत किती आहे 4 आणि C2ची किंमत ही 3 येईल. यांचं देखील गुणाकार केला आपण 4 गुणिले 3 तर याचं देखील उत्तर 12 येईल. तर यानुसार लक्षामध्ये घ्या आपण की सूर्याला ग्रहाशी जोडणारी जी एक काल्पनिक रेषा आहे ही रेषा समान कालावधीमध्ये समान क्षेत्रफळ व्यापन करते. म्हणजेच एरिया 1 हा बरोबर आहे एरिया 2शी. त्यानंतर इथं देखील आपण घेतलं विचारामध्ये एरिया 3 हा देखील समान क्षेत्रफळाचा आहे. त्यानंतर एखाद्या ग्रहाला P1 पासून P2 पर्यंत जाण्यासाठी जितका कालावधी लागतोय तितकाच कालावधी त्या ग्रहाला P3 पासून P4 पर्यंत जाण्यासाठी लागेल आणि त्या ग्रहाला तितकाच कालावधी P5 पासून P6 पर्यंत जाण्यासाठी लागेल. म्हणजे हा कालावधी देखील समानच असतो. म्हणजे हे क्षेत्रफळ आणि कालावधी हा समान असतो. हा झाला केप्लरचा दुसरा नियम. त्यानंतर केप्लरचा तिसरा नियम आपण समजून घेऊया. तर केप्लरचा तिसरा नियम काय सांगतो, सूर्याची परिक्रमा करणाऱ्या ग्रहाच्या आवर्तकालाचा वर्ग हा ग्रहाच्या सूर्यापासूनच्या सरासरी अंतराच्या घनाला समानुपाती असतो. हा नियम समजून घेत असताना आपल्याला एक मुद्दा समजून घ्यावा लागेल की आवर्तकाल म्हणजे काय असेल. तर आवर्तकाल समजून घेत असताना हा सूर्य की आवर्तकाल म्हणजे एखाद्या ग्रहाला सूर्याभोवती एक परिक्रमा पूर्ण करण्यासाठी लागलेला कालावधी म्हणजे त्या ग्रहाचा हा आवर्तकाल आहे. हा आवर्तकाल प्रत्येक ग्रहाचा वेगवेगळा आहे. आपण काय उदाहरणं घेऊया.
बुध ग्रहाचा हा आवर्तकाल 88 दिवस आहे. मी या ठिकाणी दिवसामध्ये सांगत आहे. त्यानंतर पृथ्वीचा आवर्तकाल, तर आपल्या पृथ्वीचा आवर्तकाल हा 365 दिवस आहे. त्यानंतर सर्वात शेवटचा जो ग्रह आहे आपल्या सूर्यमालेमधील तो ग्रह आहे नेपच्यून. तर नेपच्यूनचा आवर्तकाल किती असेल? जवळजवळ 164.5 वर्षे, म्हणजे 164 वर्ष 6 महिने किंवा सरासरी 165 वर्ष आपण म्हणू शकतो. तर इतका कालावधी आहे या नेपच्यूनचा आवर्त कालावधी आहे किंवा आवर्तकाल आहे. म्हणजेच नेपच्यूनला सूर्याभोवती एक परिक्रमा पूर्ण करण्यासाठी 164.5 वर्ष लागत आहेत. आणि सर्वात कमी आहे बुध ग्रहाचा, तो 88 दिवस आहे. आता कालावधी कशावरती अवलंबून आहे? तर सूर्यापासूनच्या त्या ग्रहाच्या अंतरावरती हा अवलंबून असेल. म्हणजेच बुध ग्रहाचा आवर्तकाल कमी आहे, म्हणजे बुध ग्रह खूप कमी कालावधीमध्ये सूर्याची एक फेरी पूर्ण करतो. त्याचं कारण काय असेल? तर बुध ग्रह आणि सूर्य तर यामधील अंतर हे कमी आहे. म्हणजेच काय, सूर्यापासूनच्या त्या ग्रहाचं सरासरी अंतर जितकं कमी असेल तितकाच त्या ग्रहाचा आवर्तकाल देखील कमी असेल. त्यानंतर आता आपण विचार करूया नेपच्यूनचा. नेपच्यूनचं सूर्यापासूनचं अंतर हे खूप अधिक आहे, खूप जास्त आहे, कारण सूर्यमालेमधील सर्वात शेवटचा ग्रह म्हणजे नेपच्यून आहे. त्यामुळे नेपच्यूनचं सूर्यापासूनचं अंतर अधिक आहे. त्यामुळे अंतर जितकं अधिक असेल तितकाच आवर्तकाल देखील अधिक आहे. म्हणून या ठिकाणी समानुपाती हा शब्द घेतलेला आहे. एखाद्या ग्रहाचा आवर्तकाल जर टी असेल व सूर्यापासूनचे त्याचे सरासरी अंतर हे आर असेल तर पुढे काय सांगितलेले आहे? तर या केपलरच्या तिसऱ्या नियमानुसार की सूर्याची परिक्रमा करणाऱ्या ग्रहाच्या आवर्तकालाचा वर्ग, तर आवर्तकाल म्हणजेच काय घेतलं आपण? टी घेतलेला आहे. ठीक आहे. मग या आवर्तकालाचा वर्ग हा समानुपाती आहे त्या ग्रहाच्या सरासरी अंतराच्या घनाला. मग अंतरासाठी काय घेतलं आपण? स्मॉल आर घेतलेला आहे. तर कॅपिटल टी समानुपाती आहे स्मॉल आरचा घन, म्हणजेच या ठिकाणी आपल्याला हे सूत्र भेटत आहे, कॅपिटल आरचा वर्ग हा समानुपाती आहे स्मॉल आरच्या घनाशी, म्हणजेच कॅपिटल टीचा वर्ग भागिले या आरचा घन. आर म्हणजे काय असेल? सूर्यापासूनचे त्या ग्रहाचे अंतर आहे. आणि कॅपिटल टी काय असेल? आवर्तकाल, म्हणजेच त्या ग्रहाला सूर्याभोवती एक परिक्रमा पूर्ण करण्यासाठी लागलेला कालावधी आहे. आणि या ठिकाणी बरोबर पुढे स्थिर दिले, स्थिरांक दिलेला आहे के, म्हणजेच या ठिकाणी या सद्यस्थितीमध्ये हा स्थिरांक म्हणजे के स्थिर असेल. हा एखाद्या ग्रहासाठी स्थिर असतो. ग्रह बदलल्यानंतर त्याचा आवर्तकाल बदलेल.
त्यानंतर त्या ग्रहाचं अंतर देखील बदलेल आणि त्यानुसार या केची किंमत देखील बदलेल. म्हणजे एखाद्या विशिष्ट ग्रहासाठी या किंमती स्थिर आहेत. म्हणजेच या उदाहरणामध्ये जर आपण बुध ग्रहाचं जर उदाहरण घेतलं तर आवर्तकाल कमी येईल, अंतर देखील कमी येईल आणि त्यानुसार स्थिरांक हा एक ठराविक किंमत असेल. परंतु या बुध ग्रहाच्या ऐवजी जर या ठिकाणी आपली पृथ्वीचा जर आपण विचार केला, म्हणजेच ग्रह बदलल्यानंतर या केची किंमत बदलत जाते. तर मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण केप्लरचे तिन्ही नियम ॲनिमेशनच्या मदतीने, ॲनिमेटेड आकृतीच्या मदतीने चांगल्या प्रकारे समजून घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर याविषयी काही अडचण असेल तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये आपली अडचण विचारू शकता व अशाच प्रकारचे वेगवेगळे शैक्षणिक व्हिडिओज व एज्युकेशनल अपडेट्स मिळवण्यासाठी नक्कीच माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.